नमस्कार. मी ज्यावेळी प्रॅक्टिस चालू केली त्यावेळी सरांकडे गेलो आणि सरांना फक्त सांगितलं की सर, मला प्रॅक्टिस चालू करायची आहे. तर सरांनी क्षणाच्याही उसंत न लावता मला ताबडतोब सांगितलं की उद्यापासून चेंबरला जॉईन व्हा. त्याचं कारण असं की सर MIDCचे पॅनल ॲडव्होकेट असताना मी त्यावेळी लिगल डिपार्टमेंटला सर्व्हिस करत होतो आणि मी ज्या मॅटर असाइन केले करतो आम्ही सरांना, त्याच्या इन्स्ट्रक्शन द्यायला मी सरांकडे यायचो आणि त्यावेळी सरांशी माझं डिस्कशन व्हायचं. परंतु त्यावेळी मला असं जाणवलं की सरांकडे क्लायंट म्हणून मी यायचो ते मला कधी कधी असं दबाव यायचा नाही किंवा जाणवलं नाही की आपण एका सिनियर वकिलांकडे बसलो आणि आपण क्लायंटसारखं अशी ट्रीटमेंट कधी दिलेली नाही आहे. फ्रेंडली वातावरण असायचं. आणि सहज म्हणून मी बोललो की मी ज्यावेळी ठरवलं की मला एक अट्रॅक्शन वाटलं होतं की ज्यावेळी मी सरांकडे जायचो किंवा कोर्टामध्ये सुद्धा मॅटर कंडक्ट करताना सरांना बघायचो तर मला एक अट्रॅक्शन वाटलं होतं आणि मला सिव्हिलमध्ये प्रॅक्टिस करायला चालू करायची होती आणि त्यामुळं मग मी सरांना माझ्या मनातलं बोलून दाखवलं आणि सरांनी ताबडतोब सांगितलं की तुम्ही जॉईन व्हा. आणि झाल्यानंतर आता मला काहीच म्हणजे शून्यातून निर्माण व्हायचं होतं, कारण माझ्या फॅमिलीमध्ये कोणी वकील नव्हता, कोणी एक्सपिरियन्स नव्हतं. जे कोर्टामध्ये काही मी यायचो मग सर्व्हिस करत असताना तेव्हा तेवढाच एक्सपिरियन्स होता. आणि नंतर मग सरांकडे काम करत असताना ज्या काही प्रॅक्टिसमध्ये आपल्याला गुण पाहिजे असतात ते आम्ही अवगत केलं. सर नेहमी आपण बघतो की ज्युनियर सिनियर्स आपल्याला काही डायरेक्ट शिकवत नाही, इनडायरेक्टली त्यांच्याकडनं आपल्याला शिकायचं असतं. तर सरांकडे आम्ही बसायचो त्यावेळी एखादी नवीन मॅटर आला, दावा आला, तर दाव्याकडे कुठल्या अँगलनी बघायचं, स्क्रुटिनी कशा प्रकारे करायची, लिमिटेशन, ज्युरिडिक्शन किंवा अँगल जे असतात लॉ पॉईंट्स, त्याचे कसं प्रकारे त्या दाव्याची स्टडी करायची, कसा डिफेन्स तयार करायचा, हे आम्ही सरांकडनं शिकलो. किंवा नवीन दावा जर तयार करायचा असेल किंवा एखादी मॅटर फाईल करायची असेल, नोटीस पाठवायची असेल, त्याचे इन्स्ट्रक्शन कशा घ्यायच्या, त्याचं लॉ पर्टिक्युलर लॉ अप्लाय कसा करायचा आणि मग तो ड्राफ्ट तयार कसा करायचा, याचं नॉलेज आम्हाला सरांकडनं मिळालं. दुसरी गोष्ट, कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना सरांना आम्ही ऑब्झर्व करत होतो, परंतु मी ज्यावेळी प्रॅक्टिस चालू केली स्वतःची त्यावेळीसुद्धा मी सरांनाच फॉलो केलेलं आहे. सरांना आर्ग्युमेंट कसं करायचं, नोट्स कशा काढायच्या, आणि त्याचा परिणाम असं झाला की ज्यावेळी मी प्रॅक्टिस करायचं असताना मला MIDC panel advocate म्हणून अपॉइंट मिळाली, त्याच्यानंतर काही ज्या मॅटर्स होत्या त्या सरांकडे माझ्याकडे आलेल्या होत्या.
तर मला एक घटना सांगावीशी वाटते येथे की एक अपील होतं, कॉन्ट्रॅक्टरचा सूट होता MIDC, मोठी स्टेक्स होती. तर ती सरांच्या पिरियडमध्ये सरांनी संपवलेली होती. अपील माझ्याकडे आलं. ते आल्यानंतर मी ऑब्विसली सरांकडे गेलो की सर, मोठा अपील आहे, स्टेक जास्त आहे, तुम्ही चालवा ते. सरांनी काही मॅटर बघितली नाही, काय मॅटर सरांना माहितीच होती. सरांनी सांगितलं, नाही नाही, तुम्ही चालवा. मग मी सुद्धा काही केलं नाही, एक अपॉर्च्युनिटी म्हणून घेतली. मी सरांना काही बोललो नाही. सर ओके, तुम्ही म्हणालात मी चालवतो. आणि ती मॅटर चालवली. योगायोग असं झाला, चाकोरकर साहेब म्हणून होते जज ADJ, त्यांच्याकडे ते मी अपील चालवलं आणि उत्कृष्ट अपील चालवलं, अपील सक्सेस झालं. 2 दिवसांनी सर त्यांच्याकडे अपियर झाले दुसऱ्या मॅटरमध्ये. तर त्यांनासुद्धा माहिती नव्हतं की पाटील आगाशे सरांचे ज्युनियर आहेत. की सरांना त्यांनी अनवगाता म्हणजे आपण कोर्ट जजेस जसे सांगतात तसं सांगितलं की अहो आगाशे सर, परवा एक ज्युनियर मुलगा माझ्याकडे अपील आर्ग्युमेंट करून गेला, अहो उत्कृष्ट अपील चालवलं, मला खूप आवडलं. सरांनी त्या चाकूरकर साहेबांना काहीच सांगितलं नाही. संध्याकाळी निघताना योगायोगानं माझी भेट झाली, पाटील इकडे या. तर म्हणे अंबिकेचं अपील, अंबिके कॉन्ट्रॅक्टरचं होतं, ते तुम्ही चालवलं, पण म्हणे चाकूरकर साहेब मला असं असं बोलले. आणि मला त्यावेळी जी भावना म्हणजे मी व्यक्त करू शकत नव्हतं की सरांना त्यांनी सांगितलं आणि सरांनी मला ती सांगितलं. खूप मोठं म्हणजे अभिमानानं ऊर भरून आला की आपण काहीतरी मिळवलं. सरांकडे मला ज्युनियरशिप मिळाली, त्याच्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आणि अजूनसुद्धा सरांच्या चेंबरशी मी रिलेटेड आहे. आमचं ज्युनियर्स किंवा आमचे सगळे जे कलिग्ज आहेत ते आजसुद्धा सरांकडे सर्वजण जातात आणि एक आमचे कुटुंब आहे. आणि सरांना आम्ही आदरा आमचे वडिलार्थी म्हणून आम्ही मानतो. आणि खरोखर सरसुद्धा आम्हाला मुलांसारखे असतात. कधी बसलो तर मॅटरच्या व्यतिरिक्त आमच्या कुटुंबाच्या पण चौकशी होतात, मुलं काय करतात, मिसेस काय करते याची चौकशी करतात. त्यामुळं खूप बरं वाटतं की सर खरोखर म्हणजे आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की आम्हाला आगाशे सरांसारखे सिनियर मिळाले. Thank you.